आम्ही आलो आहोत कोकणामध्ये. आता आम्ही ना झाडं लावणार आहोत या ठिकाणी. अशी नवीन झाडं आणली आम्ही. सीताफळ आणलं आहे, रामफळ आणलं आहे, आंबा आणला आहे, फणस आणला आहे. ती झाडं लावणार आहे. झाडं लावण्यापूर्वी ना इकडे दाखवाय सर्व. इकडे ना आम्ही असं इकडे आलो आहे. हे बघा, इकडे ना ही गुरं बसतात इकडे. बघा, इकडे समोर गुरं बसलेली आहे. इकडे गुरं बसतात इकडे. आम्ही ते शेण घ्यायला आलो आहे. हे शेण आहे ना पवार, बघा, हे आम्ही असं शेण जमवलं आहे आणि आम्ही आता हे शेण घेऊन सर्व जाणार आहे तिकडे. नंतर मग एक खड्डा मारणार. काय करायचं, नवीन झाड जेव्हा आपण लावतो, खताची काहीच गरज नाही. हे शेण घ्यायचं, त्या खड्ड्यामध्ये टाकायचं. पहिला खड्डा मारायचा, तर ते शेण टाकायचं, नंतर मग झाड लावायचं. काहीच गरज लागत नाही खताबिताची. झाड एकदम छानपैकी होतं. ते हौशीने जर लावणार असाल स्वतःच्या हाताने, तर पहिलं असं हे शेण जमवा. आजूबाजूला गावाला शेण भरपूर मिळतं. मग ते शेण त्या खड्ड्यामध्ये टाका, नंतर मग झाड लावा. झाड भरपूर चांगलं येतं आणि मस्त पीक देतं. धन्यवाद. केव्हा कोकण आपलं जसा. आता शेण जमवून आणलं तिकडनं आम्ही. आता इकडे आम्ही खड्डे मारतोय. असे खड्डे मारायचे, मग या खड्ड्यात शेण टाकायचं आणि मग व्यवस्थित असं झाड लावायचं. आता आम्ही बाजूला रामफळाचं झाड आहे, ते या खड्ड्यात लावणार आहे. तुम्ही पण लक्षात ठेवा, कधी तुम्हाला झाड लावायचं नवीन झाड, तसा खड्डा मारायचा, त्यामध्ये शेण टाकायचं आणि मग झाड लावायचं. मग ते झाड छानपैकी येतं आणि त्याला छानपैकी फळं येतात. याची गरजच नाही. येवा, कोकण आपलोच असा.